जरा अंगी येता जातीचीच कळ भुजातले बळ दर्शविती. जरा अंगी येता जातीचीच कळ भुजातले बळ दर्शविती. ढासळला आता सारा गावगाडा, ढासळला आता सारा गावगाडा आणि विशीतच राडा दिग्गजांचा. तर विठ्ठलाचे दारी उभे ज्ञानानामा तुका, विठ्ठलाचे दारी उभे ज्ञानानामा तुका आणि चंद्रभागेच्या हाका नेत्री वाहे, चंद्रभागेच्या हाका नेत्री वाहे. या महाराष्ट्राचे दोनच विद्यापीठ आहेत, एक देहू दुसरं आळंदी या ठिकाणी. पण आता महाराष्ट्राची भाषाच बदलत चाललेली आहे. आता आपणच गेले पाच सात दिवस टी व्हीवर ऐकतो, अनेक शब्द, एक शब्द खूप गाजतोय टी व्हीवर सारखा की मोगलाईच्या पाऊलखुणा मराठवाडा जोपासताना दिसला, मोगलाईच्या पाऊलखुणा मराठवाडा जोपासताना दिसला आणि आका आका शब्द ऐकून अभिजात हसला त्या ठिकाणी. ते आता अभिजात मराठीला इकडे ना हे आका आका काय भानगड आहे म्हणून, म्हणजे मराठी शब्द आहेत ना आपल्याकडे पर्यायी, पण आता ते लोक वापरत नाहीत, बोलतच नाहीत अलीकडे. मराठवाड्यात ते आका वगैरे बरंचसं अजूनही मोगलाई तिथे आहे की काय असं आपल्याला वाटतं. पण.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद कंक. माझ्या कवितेचं.